नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरे यांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसलेला आहे. राज ठाकरे यांच्या एका जिल्हाध्यक्षांनी थेट राजीनामा दिल्याची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीचे लागलेले निकाल हे राज्यासाठी धक्कादायक होते. महाविकास आघाडीला या विधानसभा निवडणुकीत दारुण पराभवाला सामोरे जावं लागले. या धक्क्यातून महाविकास आघाडीचे नेते सावरलेले दिसत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी हे निकाल अतिशय धक्कादायक होते. स्वबळावर निवडणुकीत उतरलेल्या मनसेला एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. यातच मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी एक मोठा निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे. याबाबत अविनाश जाधव यांनी राज ठाकरे यांना एक पत्र लिहिले आहे. राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे, बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, अविनाश जाधव यांच्यासह अनेक मनसे नेत्यांचा या निवडणुकीत मोठा पराभव झाला. मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील यांचा देखील या निवडणुकीत पराभव झाला. मनसेचे मतांची टक्केवारी देखील घटल्यामुळे पक्षाची मान्यता रद्द राहणार की याबाबत साशंकता निर्माण झाली आहे. तसेच राजकीय वर्तुळात चर्चा देखील रंगू लागली आहेत. या मोठ्या पराभवानंतर राज ठाकरे यांनी पदाधिकारी, नेते यांची एक आढावा बैठक घेतली होती. विधानसभा निवडणुकीत ठाणे व पालघर येथे पराभवाची जबाबदारी घेऊन मी माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देत आहेत. काम करताना माझ्याकडून कळत नकळत काही चुका झाल्या असल्यास मला माफ करावे, असे पत्र राज ठाकरे यांनी लिहून अविनाश जाधव यांनी आपल्या ठाणे आणि पालघर जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.